झाला. हा सर्वसामान्य एक व्यक्ती आहे, ज्याचं कुटुंब, ज्याचा प्रपंच, यांनी जर त्या ठिकाणी नोकरी केली तर त्या ठिकाणी जो येणारा पैसा आहे महिन्याचा अखेर, त्याच्यावर याचं कुटुंब चालतं. हा साईबाबा संस्थांमध्ये एक कर्मचारी आहे. त्याचा गुन्हा काय आहे माहिती आहे का? त्याचा गुन्हा एकच आहे, त्यांनी जे काय सत्य आहे ते प्रशासनासमोर ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याची शिक्षा त्याला काय भोगावी लागली की त्याला कामून काढण्यात आलं आणि त्याला उपोषण करायची वेळ आलेली. मी 3 दिवसापूर्वी मध्यस्थी केली, प्रशासनाला कळवलं, त्यांना सांगितलं की उपोषण सोडायला त्याला तुम्ही त्याला कामावर घ्या. जो कर्मचारी दोषी आहे, जो विजय वाणी, तो मराठा समाजाचा आहे, म्हणजे माझ्या समाजाचा आहे, मराठा समाजाचा म्हणजे माझ्या समाजाचा आहे. त्यांनी चुकीचं कृत्य केलेलं आहे आणि त्याची ह्या ठिकाणी बदली झाली पाहिजे.
भैया, तुम आगे बढ़ो.
त्याची बदली झाली पाहिजे. त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं पडलं की याची पण बदली झाली पाहिजे. हरकत नाही म्हटलं. तुम्हाला असं वाटतं ना, वारंवार हा त्यांचा आरोप असा आहे की हा मुलगा वारंवार काहीतरी कारण करतो आणि उपोषणाला बसतो आणि त्या ठिकाणी संस्थाला वेठीस धरतो. याची पण बदली करा, हरकत नाही, पण आधी त्याला कामावर घ्या. 10-15 दिवसांनी याची पण बदली करा, दुमत नाही काही. त्याच्यावर प्रशासनाचं म्हणणं असं पडलं की असे आम्ही जे लोक, जे मुलं, ज्या मुली, म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, जे वारंवार समजा प्रशासनाच्या विरुद्ध जर काही आक्रोश मोर्चा करत असतील तर त्यांच्या बाबतीत आम्ही दखल घ्यायला तयार नाही आणि त्यांनी केलेलं उपोषण आम्हाला मान्य नाही आणि त्यांना काय करायचं करू द्या. आम्ही आमच्या आयुष्यात, आमच्या कार्यकाळामध्ये जेवढे प्रत्येक ठिकाणी आमची ज्या ठिकाणी बदली झाली, शासन ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करायची संधी दिली, असे अनेक उपोषणं बघितली, आम्हाला काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, अरे 12 ऐका, कट करायचं ना, जे मी बोलतो जर कट केलं तर माझे सुद्धा लोक आहे ना बाहेर व्हिडिओ घेताय. मी तुम्हाला 12 बलुतेदाराचे अधिकारी तुम्ही त्या ठिकाणी बसलेले.
12 बलुतेदाराचे अधिकारी बसलेले. कोण आहात तुम्ही जातीना? तुमच्या खालचे अधिकारी कोणी जातीना? त्याच्या खालचा अधिकारी कोणी जातीना? अरे हा महाराष्ट्र आहे. आज यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, अनेक लोक आहेत. या छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा तुम्हाला सांगतो शाहू महाराज असतील किंवा ज्योतिबा फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या लोकांनी घडवलेला महाराष्ट्र आहे, घडवलेला देश आहे. मग जर मंदिरात आजच मी फुटेज बघितलेले, मंदिर प्रमुख पैसे घेतोय असं आम्हाला कळतंय, त्याच्यावर का कारवाई होत नाही? मंदिर प्रमुख सुद्धा कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? तो आहे बौद्ध समाजाचा. हा कोण आहे विचारलं का तुम्ही याला? हा सुद्धा बौद्ध समाजाचा आहे. आणि फक्त सुपरवायझर कोण आहे तो? वाणी, विजयवाणी मराठा समाजाचा आहे, पण तो आहे सुपरवायझर. वरिष्ठ पदाच्या लोकांना तुम्हाला जर पाठीशी, तुम्हाला सांगतो, इथं काम करून देणार नाही.
भैया, 2 महिन्याला रूम दिला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्हाला काम करून देणार नाही, तुम्हाला सांगतो. कशाच व्हायरल होत्या. अरे फक्त या शिर्डीचं पावित्र्य जपायची जबाबदारी आमच्या कोणाची नाही, या अधिकाऱ्यांची पण पवित्र जबाबदारी त्यांची. आज एक अधिकारी मंदिर प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करतो, त्याचा पाठराखण तुम्ही करता. एक गोंदकर सापडला, त्याच्यानंतर अनेक लोक सापडले, दारू पिऊन लोक सापडले, माझ्याकडे यादी, त्यांना तुम्ही परत कामावर घेतलं. ज्या ज्या लोकांनी पैसे खाल्ले त्या लोकांना तुम्ही कामावर घेतलं. अशा लोकांची यादी माझ्याकडे आहे आणि पुरावे सहित आहे, पुरावे सहित आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो. या माणसाने काय केलं, कोणतरी वाणी आहे, त्यांनी ह्या ठिकाणी रूम भरताना दोन महिलांनी रूम भरला, इथं रूम याचा प्राण जाणार आहे, ही जबाबदारी आमची. याचं कुटुंब व्यवस्थित राहावं ही जबाबदारी आमची, सगळी जबाबदारी. याचा अर्थ असा नाही आम्हाला कमजोर समजू नका तुम्ही. श्रीमंत लोकांसाठी तुमचा अभय आहे. अरे पण
अरे अधिकाऱ्याचं करायचं काय?
तुम्ही
अरे अधिकाऱ्याचं करायचं काय?
तुम्ही विसरून चाललात यांचा अभय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा आणि आमच्यासारखा कार्यकर्ता आहे.
चार्ज देत नाही दिवस, फक्त गुरुवारपर्यंत निर्णय घ्या. त्या वाणीच्या पुतण्याची बदली झाली पाहिजे, याला कामावर घेतलं पाहिजे. आणि मी आज तुम्हाला सांगतो, हा अन्न त्याग केलेला आहे.
वाणीची बदली झाली.
वाणी आणि त्यांची पुतणी, दोन जण, दोन जण.
अहो, सांगितलं ना, वाणीची बदली झाली.
दोन दोन जण.
दोघं आहेत.
दोघं जण आहेत.
एक मिनिट, ते बघू नंतर.
चुलते आणि पुतणी.
बघू. याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, हा मुलगा आमच्या समोर आहे, हिने अन्न त्याग केलेला आहे. इतक्या दिवस अन्न त्याग केला, 2 दिवसांनी काही फरक पडत नाही. आणि कोणाचे मनमानी असेल, आम्ही पण इथं हा काय व्हायचं होऊ द्या, होऊ द्या, काय व्हायचं होऊ द्या. आणि अनेक गोष्टी आहेत सायबर संस्थामध्ये. आम्ही विचार करतो, बाबांची महिमा देशभरात नाही जगभरात आहे. आणि बाबांची महिमा ज्या पद्धतीने आहे, बाबांचं नाव खराब होता का म्हणे, याची जबाबदारी आम्ही घेतो. पण ही पण जबाबदारी घेतली पाहिजे. एखादा जर माणूस सत्यासाठी किंवा जे खरं आहे त्यासाठी उभा राहत असेल तर त्याची सुद्धा जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
याला
संस्थांच्या यायचं ना अधिकाऱ्यांनी, नाही यायला तयार तर हरकत नाही, आमची तयारी.
मग ते यायला तयार नाही.
मी तर सोडून द्या, जाऊ द्या. ते बिचारा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. गुरुवार नंतर मी स्वतः उपासणार बसणार आहे अमर. सालं मला काही होऊ द्या आणि या पोराला काही होऊ द्या, मी पाहतो तुमच्याकडे काय नाही हो द्या, मग पाहतो.
चोर असल्यामुळं तो अधिकारी यायला तयार नाही. चोर असल्यामुळं अधिकारी यायला तयार नाही.
नाही नाही, चोर चोर नाही, हा फक्त दलित आहे म्हणून यायला तयार नाही.
त्याला न्याय मिळत नाही. नाही नाही, नाही, तो अधिकारी चोर असल्यामुळे.
फक्त दलित आहे, दलित. अरे दलित आहे. इथं फक्त राज्य कोणाचं आहे माहिती का? श्रीमंताचं राज्य आहे. श्रीमंतात मराठा आला, दलित आला, मातंग आला, जो श्रीमंत आहे त्यांचं राज्य आहे इथं. पण गोरगरिबांनी जायचं कुठं? जायचं कुठं गोरगरिबांनी?
पदासाठी आम्ही येऊ शकत नाही. IS आहे ते काही त्याच्या शिक्षणामुळे तो मोठा आहे, पण एक माणसासाठी तो नाही का, एक माणूस नाही का तो? IS अधिकारी जरी असला त्याला सुद्धा एक हे एक माणसाचा जीव जाणार आहे. तर तुला तुझी पदवी एवढी महत्वाची आहे तर तू येऊ नको. तुला पदवी महत्वाची का माणूस महत्वाचा आहे? त्यांनी बी साईबाबा संस्थांची खरी सेवा केलेली आहे आणि जे बी केलंय त्यांनी मनाभावासाठी केलंय. तुमचं काळं पांढरं उघडं होतं म्हणून तुम्ही हे नाही, तुमच्याकडे काही हे नाही ना.
थोडक्यात विषय असा आहे, आमच्याकडं सगळं आहे ना एक फाईल आहे आमच्याकडे. त्या फाईलमध्ये आम्हाला हे लक्षात येत आहे की अनेक लोकांनी गुन्हेगारी केलेली आहे, चुकीचं काम केलेलं आहे, त्यांना तुम्ही पाठीशी घालून कामावर घेतलेले आहे. जे वरिष्ठ अधिकारी, समाज नाही हा, वरिष्ठ अधिकारी समाज नाही, वरिष्ठ अधिकारी, त्यांना तुम्ही पाठीशी घालायचं काम करताय, याचा पुरावा आमच्याकडे आहे. जर आज मी वाचलो स्वतः, मी आज बार्शीला गेलो होतो, 4 तास जायला आणि 4 तास यायला, असा 8-9 तासाचा प्रवास मी त्या ठिकाणी केलेला आहे. पण मला हा प्रश्न पडतोय आज, मला ह्या ठिकाणी हा प्रश्न पडतोय की
बोला. नाही दादा, या ना. येतं वातावरण तर व्हायला लागलं.
जर एखाद्या मंदिर प्रमुखावर आरोप होतोय, तुमच्या जर धमक असेल ना, तुम्ही तो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पब्लिक करा, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, चुकीचा आहे बरोबर, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, बघू ना आपण आहे का धमक तुमच्यात व्हायरल करायची.
ते अधिकारी लोक
संजय काळ्यांचं पत्र आहे, संजय काळ्यांचं पत्र आहे का तो व्हिडिओ मिळावा का? तुम्ही पब्लिक करत नाही, तुम्ही खरे आहात ना? कोण म्हणतं 3 ड्रॉवर मध्ये पैसे ठेवले, अरे तुमचं कॅबिन आहे, ताकद आहे कोणाची ड्रॉवर मध्ये पैसे ठेवायची, ताकद आहे. आणि तुम्ही जर बघितलं पैसे ठेवता नाही, तुम्ही म्हणायला पाहिजे, ए कस काय पैसे ठेवतो, तिकडे जाऊ दे, पेटीत ठेव पैसे, आहे किंमत तुमची नाही म्हटलं तुम्ही कुठं तुम्ही परत ते पैसे घेऊन पेटीत टाकायचं, कुठे व्हिडिओ दाखवा मला. कोण येतो ह्याच समाजाचा आहे, फक्त फरक काय माहितीये का, तो श्रीमंत आहे ना गरीब आहे, हा फरक आहे,
याला का न्याय मिळत नाही?
एवढाच फरक आहे. श्रीमंत गरीब हे काय तुम्हाला सांगतो जातीत नाही, हे प्रत्येक जातीत आहे तुम्हाला सांगतो. या मुलाला कामावर घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे हा निर्णय त्या समितीने घेतला पाहिजे. ज्यांनी गुन्हा केला त्याच्यावर काय कारवाई होणार याविषयी सुद्धा निर्णय व्हायला पाहिजे. मी तुम्हाला एकच सांगतो, माझे नेते कोण आहेत? राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील. अख्खे जे इथं लोक जमले ना, यांचे नेते फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील आहेत. यांचे नेते कोण आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. यांचे नेते कोण आहे? नरेंद्र मोदी साहेब. यांचे नेते कोण आहेत? तर त्या ठिकाणी अमित शाह साहेब आहेत. आणि सगळं होत असताना सहन करायची जबाबदारी फक्त आमची नाही, आम्हाला पण जगू द्या. आरक्षण फक्त आरक्षणामध्ये फक्त ठराविक लोक मोठं होणार आणि ते इतर लोकांना म्हणजे सपोर्ट करणार आणि गरीब लोकांना काय भेटी जाणार का? आरक्षण फक्त मोठ्या लोकांसाठी नाही, जे पैशाने श्रीमंत आले म्हणून, त्या गोरगरिबांसाठी आरक्षण. एवढं सांगतो तुम्हाला, ह्या मुलाला जर घेतलं नाही ना आता कामावर, आज आहे सोमवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला संधी देतो, तुम्हाला इथं राहणं सुद्धा मुश्किल करू आम्ही, मुश्किल.
भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.